इसवी सन पंचवीस जुलै सोळाशे एकोणतीस रोजी मासाहेब जिजाऊंचं माहेर संपला, ऐश्वर्य संपलं, संपले जीवाभावाची माणसं. परंतु देवगिरी किल्ल्यावरून राजा लखुजी जाधवांचा आत्मा निघाला. निघाला तो सरळ सरळ शिवनेरी किल्ल्यावरती जाऊन आपल्या लेकीच्याच उदरामध्ये जाऊन पोहोचला. आणि सोन्यासारखा दिवस उजाडणार होता. ज्या सोन्यासारख्या दिवसाची वाट घराघरातल्या माता मावल्या पाहत होत्या, ज्या सोन्यासारख्या दिवसाची वाट घराघरातले महापुरुष पाहत होते, ज्या सोन्यासारख्या दिवसाची वाट जंगलातले पशु पक्षी पाहत होते. अरे वाघाला सुद्धा भीती वाटायची जंगलातून रस्त्यावर फिरण्याची का? अरे मी तर वाघ या राजाचा रे, या या याच जंगलाचा राजा. पण या सुलतानी सत्तेची तलवार आली तर यांना माया दया नाही. यदा कदाचित वाघावरही चुकून मात्र तलवारीचा वार होतो की काय, ऐशी वाघालाही भीती वाटावी. अरे वाघ सुद्धा राजाची राजा राजाची वाट पाहत होता. आणि सोन्यासारखा दिवस उजाडला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रात्री आठ वाजता शिवनेरी किल्ल्यावरती एक तेजस्वी तारा जन्माला आला. अरे पूर्व दिशेला उगलेला सूर्य पश्चिम दिशेला मावळत होता आणि रात्री आठ वाजता शिवनेरी किल्ल्यावर एक सेरे सूर्य तारा जन्माला आला. ज्या राजाचंही नाव, ज्या सूर्याचं नाव होतं राजे शिवाजी. मानकोजी काकांना मिशीला पीळ मारली आणि रे ते डंका वाजवला. ऐका रे ऐका, अरे राजा जन्माला आला रे राजा. माझ्या मायमाऊलीच्या पदराचं रक्षण करणारा राजा जन्माला आला. अरे या कळसाचं भगव्या झेंड्याचं रक्षण करणारा राजा जन्माला आला. ऐका रे आदिलशाही, निजामशाही, पोर्तुगीज, डच, इंग्रज, मोगल, कुतुबशाही, बिदरशाही, तुमच्या छाताडावर पाय देण्यासाठी तुमचा बाप जन्माला आला, तुमचा काळ जन्माला आला. आनंदावर आनंद किती ओसंडून व्हावा. अरे दिवसा मागून दिवस पलटत गेली, बघता बघता एक महिना लोटला. अरे महिनाभर आनंद कधी या राज्यातला संपलाच नाही. पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस, पाचवा दिवस, संध्याकाळ झाली. जिजाऊ साहेबांना लोण्याचा तुपाचा दिवा लावला आणि लेकराच्या उशाला ठेवला. कशाला ठेवला होता आई साहेब सांगा बरे, कशाला ठेवला होता?
तुम्हीच सांगा म्हणजे आम्हाला कळेल. असं जुन्या आईसाहेब म्हणायच्या, सटवाई यायची आणि लेकराच्या कपाळावर भविष्य करून निघून जायची. आता सटवाईनं जवळजवळ हे काम आता बंद केलंय, ती बिचारी रिटायर झाली. सिस्टरने हातात काम घेतलंय साहेब आता, कारण पाचव्या दिवशी सटवाई नाही भेटायला येत लेकराला, सिस्टरच पहिल्या दिवसापासून भेटायला ती. आणि सिस्टरनी त्याच्या कपाळावर आता लिहिलं, जन्माला यायला हिता आलास ना मग मरायला बी हितच ये. ते मरायला बी आता तिच्याकडेच जातंय. कोणाकडं? हा, मिसेस सिस्टरकड. सटवाई आली, लेकराच्या कपाळावर भविष्य लिहून निघून गेली. सकाळ झाली, सहावा दिवस उजाडला. लेकराला सूर्यदर्शनासाठी आऊसाहेब घेऊन गेल्या. अरे सूर्याने शिवाला पाहिला, शिवाला सूर्याला पाहिला, सूर्यालाही लाजच वाटली. माझ्यासारखाच नव, माझ्यापेक्षाही तेजस्वी तारा इथे जन्माला आलाय, आपण जरा लवकर मावळतीला गेलेलंच बरं. तोही मावळतीला जाऊ लागला. पण सहाव्या दिवशी मात्र हातामध्ये शास्त्र घेऊन एक पंडित बुवा शिवनेरीच्या पायथ्यावरती पायऱ्या चढू लागले. बघता बघता मस्तकावर शिवनेरीच्या गेले. बघता बघता लेकराच्या जवळ गेले. जिजाऊ साहेबांच्या मांडीवर लेकरू पाच सहा दिवसाचं. आणि पंडित बुवा कुंडली काढू लागले. कुंडली काढत असतानाही म्हातारं बोलून गेलं, ओ हो आजपर्यंत लय कुंडल्या पाहिल्या हो, असलं कधी पाहायला मिळालं नाही आम्हाला हो. ए विलक्षणच आहे हो, विलक्षणच आहे. मानकोजी काका मात्र मिशीला पेळ मारून काढले. म्हणजे साठवायना काय वांगाळलेला का काय तिच्यात? अहो वांगाळ कसलं लेते ते. अहो चक्रवर्ती सम्राट राजाची कुंडली हो, चक्रवर्ती राजाची कुंडली भरून पावले हो, डोळे भरून पावले, भरून पावले. जिजाबाई साहेब बोलून गेल्या, शास्त्री बुवा दक्षिणा जास्त मिळावी म्हणून उगाच काहीतरी बोलू नका, खरं काय ते आम्हाला सांगा. ओ जिजाबाई साहेब दक्षिणाचं काय बोलताय?
अहो या देहाला, या डोळ्याला चक्रवर्ती सम्राट राजाची कुंडली काढण्याचा आणि पाहण्याचा योग आला. याच्यापेक्षा आमच्या भाग्यामध्ये अजून काय धन प्राप्त हो? भरून पावले हो, भरून पावले. राजा जन्माला आला राजा. आता बँड बाजा डंका वाजून रयतेला सांगा, चक्रवर्ती सम्राट राजा जिजाऊ साहेबांच्या कुशीत जन्माला आला. <laughs> सांगा सांगा सांगा.